श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला आहे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमची कुलदेवी जर तुम्हाला माहिती नसेल तर कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. हा आपला व्हिडिओ झालेला आहे आणि कुलदेवीचे पाच मंगळवार तुम्हाला करायचे. त्याने आपल्याला कुलदेवी म्हणजे ती सेवा केल्यानंतर आपल्याला कुलदेवी हे स्वतः दृष्टांत देत असतात किंवा संकेत देत असतात. आता आजचा व्हिडिओ केवढा म्हणजे मला बोलताना किती वेळ होईल ते माहिती नाही, पण जे मी पाच मंगळवार केले होते त्या मंगळवारी आलेला मला दृष्टांत, छोटे छोटे दृष्टांत जे आले होते ते मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता सर्वप्रथम असे बरेच लोक बोलतात की आपण सेवा जी करत असतो ते कोणाला सांगू नये. तर जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपण सांगायची नसते, काही कारणांसाठी आपण करत असतो, काही आपल्याला बघा संकल्प करतो आणि संकल्प केल्यानंतर आपल्याला काहीतरी हवं असतं, तर त्यामुळे ती सेवा आपण गुपित ठेवायची असते, ती कुणाला सांगायची नसते. पण बघा आपण काही आपल्या गुरूंचरणी सेवा अर्पण करत असतो तर ती आपण म्हणू शकतो की मी या गुरूंची ही सेवा चालू केली आहे, माझ्याकडून ते करून घेत आहेत, ठीक आहे, तर या पद्धतीने सांगू शकतो. आणि तेच माझा उद्देश आहे की आपल्याला मात्र आपण सेवा केल्यानंतर जी काही सेवा करत असतो आणि ती गुपित सेवा केल्यानंतर जेव्हा आपल्याला काहीतरी दृष्टांत मिळतात किंवा संकेत मिळतात किंवा आपली काहीतरी जी संकल्पयुक्त सेवा पूर्णत्वाला जाते, आपल्याला जो अनुभव येतो, चांगलं काहीतरी त्यामधून आपल्याला मार्ग निघतात किंवा आपलं काहीतरी काम असतं, इच्छा पूर्ण होते, तर ती आपण नक्कीच दुसऱ्यांबरोबर शेअर करा. कारण आपण केल्यानंतर जी ऊर्जा असते आपल्यामध्ये किंवा मग आपण जे सांगत असतो ते बघून, आपली पॉझिटिव्ह एनर्जी बघून दुसरा देखील आपल्या स्वामी मार्गात येत असतात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपण त्याला आणायचं काम करायचं असतं. म्हणून आपल्याबरोबर होणारे जे जे काही म्हणजे अनुभव असतात किंवा ज्या काही संकेत असतात, दृष्टांत असतात, हे दुसऱ्यांबरोबर शेअर करायचे असतात. आणि म्हणूनच आजचा विषय असा आहे, ही गोष्ट भरपूर काळ म्हणजे भरपूर वर्ष झालीत माझे जे उपवास होते ते केलेले मी कुलस्वामिनीचे. आणि त्यानंतर मला आता असं वाटलं की चला म्हटलं आपण सगळ्यांना ही गोष्ट म्हणजे ही जी दृष्टांत किंवा हे जे छोटे छोटे संकेत मला मिळाले होते ते तुमच्याबरोबर शेअर करते. विषयांतर झाला म्हणून माफ करा, पण ह्या गोष्टी सांगणं पण खूप आवश्यक आहे. कारण बऱ्याच महिलांचे आता म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असतात आणि मनात इच्छा घेऊनच त्या बसलेल्या असतात जेव्हा सेवा करतो तेव्हा. तर ही इच्छा घेऊन तुम्ही बसू नका, तुम्ही फक्त सेवा करायचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याबरोबर जे घडतं ते महाराज घडवून आणत असतात किंवा कुलस्वामिनीला जे करायचं असतं ते करत असतात, ठीक आहे. आमची जे लग्नानंतर मला कळलं की आमची जी ग्रामदैवत जे आहे त्या दोंडाईचाला आहेत, त्या पेडकाई आई, पेडकाई देवी म्हणून आहेत. तिथे आम्ही लग्नानंतर तिथेच गेलो, तिथेच देवपूजा वगैरे जी कुलदेवीची करतात ते झालं सगळं काही. आणि नंतर महाराजांच्या मार्गात असल्यामुळे सगळेच सांगतात की आपले गुरुमाऊली देखील सांगत असतात आपले जे चार शक्तिपीठ असतात त्यापैकी आपली कुलस्वामिनी असते. मग मला असा प्रश्न होता की माझी कोणती देवी आहे, मग या चारही पैकी एकही देवी नाही आणि मग माझी कुलदेवी कोणती आहे. मग मी केंद्रात गेली, केंद्रात विचारलं आणि तिथे प्रश्नोत्तर बघत असतात मावशी, जसं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. मग ते मला बोललेत की तुझी तुळजापूरची आई आहे, कारण आपण नाव वगैरे सांगितलं तिथे की ते आपल्याला सांगत असतात की आपली कुलस्वामिनी कोणती आहे. पण हे सांगितल्यानंतर ते मला परत अजून बोलले की बेटा बघ, तुला तुमची कुलस्वामिनी तुळजापूरची आई आहेत, पण तुम्हाला शंभर टक्के जर तुला रिझल्ट पाहिजे असेल तर तू पाच मंगळवार, मला ते अकरा मंगळवार बोलल्या, अकरा नाही करता आले तर निदान पाच तरी मंगळवार तू कर आणि पाच मंगळवार असे करायचे की ते देवी आईच्या चरणी तुला अर्पण करायचे आहेत आणि आतुरतेने करायचे आहेत, मात्र मनापासून. म्हटलं ठीक आहे चालेल. मी मनात इच्छा ठेवली की आता त्यांनी तर सांगितलं तुळजापूरची आई आहे, तर पहिल्या मंगळवारी म्हणजे मला करायचं, मी ठरवलं की मला मंगळवार करायचे आहेत. आमच्या घराजवळ तुळजा तुळजापूरच्या आईचं मंदिर आहेच, इथे खूप प्राचीन काळापासून ते मंदिर आहे. तिथे मी गेली, माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की खूप जुनं मंदिर आहे ताई आणि तिथे जा. म्हटलं ठीक आहे चालेल. मी तिथे गेली, मंगळवार केला. सकाळी उठल्यानंतर जे काही पूजा होती, संकल्प वगैरे केला, जसं मी तुम्हाला सांगितलंय व्हिडिओमध्ये त्या प्रकारे संकल्प घरीच केला देवघरासमोर बसून. मला सांगेल माझ्या देवघरामध्ये तेव्हा टाक देखील नव्हता. जो टाक असतो आपल्या कुलस्वामिनीचा तो टाक देखील माझ्या देवघरामध्ये नव्हता, कारण माझे टाक हे सासूबाईंकडे होते तेव्हा. आता कुलदेवीच मला माहिती नाही तर टाक कुठून ठेवणार, बरोबर. तर माझ्या देवघरामध्ये फक्त ज्या पेडकाई आहेत त्यांचा फोटो होता आणि कलश असतो आपला, कलश होता. मी फक्त तुम्हाला एक सांगेल, ज्या दिवशी मी संकल्प केला त्या दिवशी मी रडली होती, अक्षरशः रडली, देवघरासमोर बसली आणि आतुरतेने बोलतो ना आपण एखाद्या एखाद्या बाळाला कसं त्याची आई भेटत नाही तेव्हा जो आतुरतेने म्हणजे हे करतो, मनापासून प्रयत्न करत असतो की मला पाहिजे माझी आई, त्या पद्धतीने मी मात्र तिथे खूप रडली होती देवघरासमोर बसून आणि तिथे नमस्कार केला, सांगितलं. त्यानंतर मी पाठ वगैरे वगैरे केला, दुर्गा सप्तशतीचा पाठ केला, सगळं काही झालं. उपवास होता माझा त्या दिवशी, जेवण वगैरे बनवलं आणि मग मंदिरात गेली होती. मंदिरात जाऊन तिथे पण सप्तशृंगीचं आपलं सॉरी तिथे गेल्यानंतर आपलं तुळजापूरच्या आईच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे देखील मी सांगितलं त्यांना की माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझी आई कोणती मला माहिती नाही ते सांगा. पहिला मंगळवार होता माझा त्या दिवशी आणि पहिला मंगळवार केला त्या दिवशी मी बघा देवघर जिथे आहे माझं तिथेच मी झोपत होती मंगळवारच्या दिवशी. फक्त मंगळवार आला की मंगळवारी उपवास असायचा, त्या दिवशी सकाळी संध्याकाळी फलाहार घ्यायची आणि रात्री मात्र तिथे झोपायची, देवघर जिथे असतं. तर पहिल्या मंगळवारी तुम्हाला सांगेल की एक मूर्ती असते आणि मूर्तीच्या वरती एकदम स्पॉटलाइट कसे सुटतात, आपले स्पॉटलाइटचा उजेड पडतो ना त्या प्रकारे उजेड जसा पडतो देवीची सुंदर अशी म्हणजे तुळजापूरच्या आईची बघा पितळी मूर्ती असते, जो मी त्या थंबनेल मी इथे पण टाकेल वाटल्यास, अशी मूर्ती दिसते मला आणि त्यावरती स्पॉटलाइटचा उजेड कसा पडतो, तो पडतो परत बंद होतो, पडतो आणि परत बंद होतो, मला काही कळेना. हे हा स्वप्न दृष्टांत पहिल्या मंगळवारी मला झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, उठल्यानंतर माझ्या मैत्रिणीला मी फोन केला, अगं म्हटलं बघ असं असं, ती पण स्वामी सेवेकरीच आहेत, तर तिच्यामुळे मी म्हणजे परत इथे केंद्रामध्ये जायला लागली. तर तिला मी फोन केला आणि बोलली, म्हटलं बघ असं असं स्वप्न झालं, मला काही कळे नाही याचा अर्थ काय झाला. मग ती मला बोलली अगं हा फक्त किरणोत्सव जो असतो ठीक आहे. हा किरणोत्सव फक्त तुळजापूरच्या देवीलाच होतो. ह्या ज्या त्या चार देवी आहेत, रेणुका आई, महालक्ष्मी आई, सप्तशृंगी आणि तुळजापूरची आई, तर चार देवींपैकी किरणोत्सव जो असतो वर्षामधून एकच वेळा होत असतो आणि तो फक्त तुळजापूरला होतो. हा मला तिच्याकडनं एक हिंट मिळालं की तुळजापूरच्या आईला किरणोत्सव म्हणजे तो स्पॉटलाईट बोलते तो किरणोत्सव होत होता स्वप्नामध्ये मला दिसत होतं. ठीक आहे. हा पहिल्या मंगळवारी झाला. परत दुसरा मंगळवार आला. दुसऱ्या मंगळवारी मी सेवा केली. दुसऱ्या मंगळवारी मी सेवा केल्यानंतर दुसऱ्या मंगळवारी सेम प्रोसेस माझी जी आपली व्रताची राहायची ती राहायची. दुसऱ्या मंगळवारी मला गुरुमाऊली स्वप्नात आले होते. आपले दिंडोरीचे आपले जे आहेत तर गुरुमाऊली माझ्या स्वप्नात आले होते. तो दुसरा मंगळवार होता. तिसऱ्या मंगळवारी बघा, तिसरा मंगळवार जसा आला तर तिसऱ्या मंगळवारी माझ्या स्वप्नामध्ये, अ, ते आपले, अ, एक दगड असतो आणि तो दगड मी खूप हलवायचा प्रयत्न करतो. मला काही समजेच ना तर काय आहे. तर मी परत मला काही, कारण मला तुळजापूरची आई माहिती नाही किंवा काय तिथे काय आहे, मी गेलीच नव्हती कधी आयुष्यात. तर मी तो हलवायचा खूप प्रयत्न करतो आणि तो हलतच नाही. म्हटलं असं काय घडतंय माझ्यासोबत, मला काही कळत नाही. म्हटलं खूप डोंगर असतात आणि तिथे मी गेलेली असते. आणि परत मी त्याच मैत्रिणीला फोन करते तिसऱ्या मंगळवार झाल्यानंतर सकाळी उठते बुधवारी आणि तिला फोन केला, अगं म्हटलं बघ आज तर स्वप्नामध्ये असं आलं, मला काही कळेना. मग ती तेव्हा बोलली, अगं चिंतामणी दगड आहे तुळजापूरला, की जो दगड असतो तो इच्छापूर्ती दगड असतो, तिथे काही ते हात ठेवल्यानंतर तो आपण जर इच्छा सांगितली तर तो फिरत असतो, म्हणजे तो शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेला आहे. तर तो चिंतामणी दगड तिथे आहे आणि तो म्हणजे तो हिंट तुझ्या स्वप्नामध्ये आलेला आहे की हा मात्र तिथलाच तुला संकेत मिळालेला आहे की चिंतामणी जो दगड असतो तो स्वप्नात आला. म्हणजे मी हलवायचा प्रयत्न करतो तो हलत नाही, म्हटलं एवढा कसा जड हा असं म्हणत असते आणि ते स्वप्न मग तिथलं घडलं. चौथ्या मंगळवारी मला मंगळसूत्राच्या वाट्या आल्या होत्या स्वप्नामध्ये की हळदी आणि कुंकुने भरलेले असतात त्या सोन्याचे मंगळसूत्र माझ्या स्वप्नात आलं होतं आणि हळदी कुंकुने भरलेले असतात अशा प्रकारे आलं होतं. तर, अं, पाचव्या मंगळवारी असं काही घडलं बघा. पाचवा मंगळवार जसं उद्या आहे आणि सोमवारी म्हणजे मंगळवार यायच्या आधी पाच मंगळवार माझे पूर्ण होणार होते. पाचव्या मंगळवारी मी पाच मंगळवारांचा संकल्प केलेला होता, बरोबर. तर सोमवारच्या दिवशी असं काही घडलं माझ्या घरामध्ये बघा. माझे मिस्टर आधी आर्मी आर्मीमध्ये होते, बरोबर. आणि आर्मीत असताना त्यांच्यासोबत देव जे होते ना, ते देव त्यांच्यासोबत म्हणजे ते ड्रायव्हर होते, एस म्हणजे आर्मी सप्लायच्या याच्यात होते ते. तर त्यांचं ड्रायव्हिंगचं होतं, त्यांची गा-, गाडी जी राहायची त्या गाडीमध्ये नित्य नियमाने फोटो राहायचे. एवढे मोठा एक तुळजापूरच्या आईचा फोटो, एक दत्त महाराजांचा फोटो होता. आणि आम्ही जसं इथे राहायला आलो, ह्या घरामध्ये राहायला, तर आम्ही तिथून आल्यानंतर ते पण आर्मीत रिटायर झाल्यानंतर त्यांचे जे बॉक्स होते त्यामध्ये ते फोटो ठेवलेले होते. पण आम्ही काय केलं, इथे आल्यानंतर ते असेचे असे घेतले आणि सगळे फोटो होते, काय होतं जसं सेटल झालो इथे ते असेचे असे कापडामध्ये गुंडाळून किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवून वरती ठेवून दिले होते. ठीक आहे. किचनमध्ये एका साईडला ईशान्य साईड जी आहे ना त्या ठिकाणीच ठेवले होते, पण ते ठेवून दिलेले होते. आणि मनात काय आलं माझं काय माहिती नाही, त्या दिवशी देवीनेच बुद्धी दिली असावी.
तर ते गाठोडं आम्ही सोमवारच्या दिवशी खोललं तर त्यामध्ये दत्त महाराजांचा फोटो होता आणि तुळजापूरच्या आईचा फोटो होता त्यामध्ये. त्या फोटोला म्हणजे थोडा जंग लागल्यासारखं झालेलं होतं, पण मात्र तो फोटो त्या दिवशी मला मिळाला, सोमवारच्या दिवशी मला मिळाला. मला एवढा आनंद झाला, मी तुम्हाला सांगू शकत नाही. एवढा मला आनंद झाला की देवाई तू माझ्या घरात होती आणि म्हणजेच माझ्या घरात असून माझ्याकडून तुझी पूजा होत नव्हती किंवा मग ते फोटो तिथे होते ते मला मी काढलेच नाही कधी आणि मला माहिती देखील नव्हतं की त्यांचे फोटो तिथे आहेत. ते फक्त एवढेच बोललेले की माझा हा सामान आहे, गाडीत ठेवायची देवांचं आहे माझं, थोडे ग्रंथ पण होते त्यांचे, तर मी असंच असं ठेवलेलं होतं. पण मात्र त्या दिवशी मी खोललं आणि नंतर मी तो फोटो काढला. दत्त महाराजांचा जो फोटो होता थोडा जंग लागलेला, खराब झालेला होता थोडा थोडा. मग मी तो बाहेर काढला, स्वच्छ धुतला, पुसला त्याला आणि त्यानंतर पंचोपचार त्या फोटोची, दत्त महाराजांचा फोटो असू द्या किंवा तुळजापूरच्या आईचा फोटो जो होता त्यांची पूजा केली. आणि नंतर मला म्हणजे पाचवा मंगळवार येतो तोपर्यंत माझ्या घरातील म्हणजे पूजा होत नव्हती, फोटो असून पूजा होत नव्हती. मला कुठेतरी ते म्हणजे जाणवलं की मी कुठेतरी कमी पडत होती किंवा माझ्या आईचा फोटो घरात असून मला कळत नव्हतं. आणि तो फोटो माझ्या घरातून जेव्हा निघाला तर तेव्हा मला खूप खूप आनंद झाला की शेवटी म्हणजे हीच माझी कुलदैवत आहे. मी त्या फोटोची पूजा केली, खराब झालेला होता, मी थोडं ठेवलं, एक आठवडाभर घरात ठेवला, पंचोपचार पूजा केली व्यवस्थित आणि त्यानंतर मी विसर्जन केला तो फोटो. तर या पद्धतीने पाचही मंगळवार जे झाले माझे, पाचही मंगळवारांना मला दृष्टांत किंवा संकेत जे असतात ते मिळाले होते आणि ते पूर्णपणे तुळजापूरच्या आईचेच होते. लक्षात घ्या, म्हणजे आपण जेव्हा काही सेवा करत असतो किंवा पूजा करत असतो, मी म्हणणार नाही की मी केलं, मी असं केलं तसं केलं, पण मी तुम्हाला एकच सांगेल, आपण जेव्हा सेवा किंवा पूजा करत असतो ती परफेक्ट करावी की त्यामध्ये आपल्याकडून चूक होणार नाही. कारण हे आपले काही नातेवाईक नाही, आपण देवा काहीतरी मागत असतो, काहीतरी त्यांना सांगत असतो जीवापाड आपण बघा. म्हणून तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना जीव लावून द्यायचा, पूर्ण जीव लावून द्यायचा आपला. असं नाही की आपण करतोय म्हणून करायचं, ताईने सांगितलंय पाच मंगळवार कर म्हणून करायचे, असं नाही करायचं. ही सेवा आहे हे सांगायचं काम माझं असतं की अशी सेवा आहे यासाठी तुम्ही करा, पण मात्र ती आतुरता, तो विश्वास आणि ती जिद्द तुमच्यामध्ये पाहिजे. ती प्रेम जे असतं ना आपलं आणि भगवंताचं ते तुमच्यामध्ये पाहिजे. अख्खा जीव लावून द्यायचा. गुरु आहेत आपले, स्वामी समर्थ महाराज आहे. फक्त एकच वेळेस मूर्ती आपल्याजवळ घेतली ना, स्पर्श केला तरी डोळे बंद करून असं एक वेगळा आनंद होणं खूप महत्वाचं आहे. ते या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. म्हणून कधीही सेवा करा, भलेही छोटी करा, कितीही कशीही करा, मोडकी तोडकी करा, पण तुम्ही त्यामध्ये जीव ओतून द्यायचा आहे कुठल्याही सेवेमध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल, ही सेवा केल्यानंतर खूप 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 छान असे सुंदर अनुभव आले होते मला आणि देवीने खरंच माझ्याकडून ती सेवा करून घेतली होती.
तुम्हाला सांगेन मला एवढा आनंद झाला होता. पाचही मंगळवार झाले त्यानंतर त्यानंतर मग मी तुळजापूरला म्हणजे दर्शनाला गेली, कुलदेवीच्या दर्शनाला गेली, ओटी भरून वगैरे सगळ्या गोष्टी घडल्या. तर अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहिती नसतात आणि त्यानंतर बराचसा बदल माझ्या घरामध्ये झाला. कारण आपल्या वरती शेवटी कुलदेवीची छत्रछाया असणं खूप महत्वाचं असतं. आपण कितीही सेवा करा पण कुलदैवत आणि कुलदेवीची छत्रछाया आपल्याला नसेल ना तर तुम्हाला सांगेल आपलं कार्य हे पूर्णत्वाला जात नाही. आणि अजून एक सांगेल की बघा, तुमच्या ग्रामदैवत असतील तर त्यांची देखील तुम्ही पूजा करा, इष्टदैवत असतील, ग्रामदैवत असतील, पण कुलदेवी मात्र नक्कीच जाणून घ्या. तुम्हाला या चार शक्तिपीठांपैकी बघा चार ज्या देवी आहेत म्हणजे साडेतीन शक्तिपीठ मानले जातात आपले, बरोबर. सप्तशृंगी आईचं जे आहे ते अर्ध शक्तिपीठ आहे. तर या चा-, चारही देवींपैकी तुमची जर देवी दुसरी असेल तर ती तु-, तुम्हाला परत सांगेल त्या तुमच्या ग्रामदैवत आहेत. ग्रामदैवत म्हणजे बघा आधीचे माणसं एवढ्या लांब नाही जायचे, तुळजापूरची आई खूप लांब आहे तर ते जवळ आणून छोटीशी त्यांचा अंश आणून ठेवायचे, त्याला ग्रामदैवत म्हणतात आणि तिथे पूजा करायला जायचे. आधीच्या लोकांना एवढ्या लांब नाही जायला जमायचं म्हणून ह्या गोष्टी घडायच्या. ठीक आहे, तर ते गावाजवळ असल्यामुळे त्यांना ग्रामदैवत म्हणण्यात येतं. मात्र हे कुलदैवत वेगळं असतं. आणि आपल्या महाराष्ट्राचे कुलदेवी जे आहेत या चार आहेत, महालक्ष्मी आई, रेणुका आई, सप्तशृंगी आई आणि तुळजापूरची आई. ठीक आहे, तर या चारही पैकी तुमची कुलदैवत दुसरी तुम्ही मानत असणार तर त्या तुमच्या ग्रामदैवत आहेत, इष्टदैवत असतील पण कुलदैवत नाही. म्हणून तुमची कुलदेवी कोणती आहे ते जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ नक्की बघा. तसे व्रत तुम्ही मंगळवार करा, तुम्हाला नक्कीच तुमची कुलदेवी ही वाट बघत आहे आणि तुम्ही नक्कीच ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच दर्शन देतील आणि दृष्टांत संकेत कोणत्या ना कोणत्या रूपात देतील हे नक्कीच तुम्हाला सांगेल. तर असं माझे छोटे छोटे अनुभव आले ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. कारण दुसरं काही नाही, ज्या प्रकारे कुलदेवीचा कृपाशीर्वाद मला लाभत असतो किंवा मी त्यांची सेवा करत असतो, त्यांचं नाव माझ्या मुखात येत असतं, त्यांचा टाक मी नंतर घडवला किंवा त्यांच्या ठिकाणी तुळजापूरला मी जाऊन आली, त्या प्रकारे सर्व जे काही भक्त बघत असतात त्यांना देखील कुलदेवी समजावी आणि त्यांचा सुद्धा पुरेपूर फायदा व्हावा, त्यांना सुद्धा कृपा आशीर्वाद आपल्या देवी आईचा मिळावा, एवढा एक प्रयत्न राहील माझा इथे. तर मग नक्कीच ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांनी नक्कीच हे उपवास करा आणि लाभ घ्या. तर सांगितलेली माहिती कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.